भाई है मेरा हाथ भी लगाया ना तो जनता के सामने रैली में ये करने के लिए हाथ नहीं बचेंगे दो दिन पहले हमने इंस्टाग्राम पे वीडियो बनाए थे कोई नहीं देखे तो उसने वो पुलिस को वीडियो, मिला। वो वीडियो के द्वारा हम पुलिस वाले नहीं उठाए तो उसने हमारे ऊपर गुना दाखिल हुआ है तो ऐसा तुम भी करो मत कुछ और दूसरे बार में मैं भी करूंगा वन फाइन से व्हिडिओ पायगिरीचे व्हिडिओ आहे अनिर मी पण बनवणार नाही पण करणार आहे परिणाम वाईट होता तुझे परिणाम वाईट होता ते आता आम्हाला कळायचं आहे काही दिवसांपूर्वी इंस्टाग्राम वर दोन युवकांनी हातात कोयता घेऊन टू व्हीलर वर गावातून फिरल्याचा रील व्हायरल केलेला होता सदर इंस्टाग्राम वरील पोस्ट ही सोशल मीडिया सेल बुलढाणा पोलीस दलातर्फे डिटेक्ट करण्यात आली ती प्राप्त झाल्यानंतर बुलढाणा शहराला आदेश मिळाले की यावर कारवाई करावी त्यानंतर या मुलांचा शोध घेऊन आम्ही त्यांना तात्काळ अटक केली त्यांच्याकडील कोयता जप्त केला अटक करून त्यांच्याविरुद्ध दा गुन्हे दाखल केले सदर मुलं हे अटकेत आहेत बुलढाणा पोलिस दलातर्फे सर्व जनतेला सर्व तरुण वर्गाला माझं हे आव्हान राहील की इंस्टाग्राम फेसबुकवर भायगिरी करण्याच्या नादामध्ये कुठलेही रील्स बनवून टाकू नका पोलिसांचं सोशल मीडिया सेलचं त्यावर बारकाईने लक्ष आहे जर असे रील्स आढळले तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल गुन्हे दाखल करून अटक करण्यात येईल त्यामुळे तरुण वर्गाचं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसानसुद्धा होऊ शकतो त्यामुळे तरुण वर्गाने ह्या अशा गोष्टी टाळाव्यात बाईगिरीचे व्हिडिओ प्रसिद्ध होण्यासाठीचे व्हिडिओ इंस्टाग्राम फेसबुकवर टाकू नये